नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत श्रावण सोमवार स्पेशल उपवासाची साबुदाणा बर्फी. आता तुम्हाला साबुदाणा बर्फी ऐकून थोडंसं आश्चर्य वाटले असेल, कारण आपण साबुदाण्यापासून फक्त साबुदाण्याची खीर, साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे बनवतो. आज आपण काहीतरी आगळी वेगळी रेसिपी बनवणार आहोत खास तुमच्यासाठी, तेही उपवासाकरता. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. उपवासाची साबुदाणा बर्फी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 250 ग्रॅम साबुदाणा घेतला. कपने बघितलं तर हा 1.5 कप साबुदाणा आहे. मार्केटमध्ये 3 प्रकारचे साबुदाणा अवेलेबल असतात, एक बारीक, एक मीडियम आणि एक नायलॉन. इथे नायलॉन साबुदाणा न घेता तुम्ही मीडियम किंवा बारीक घेतला तरी चालेल. त्यानंतर अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी तूप, 1 चम्मच इलायची पावडर, 1 कप म्हशीचं दूध घेतलेलं आहे मी. म्हशीच्या दुधामध्ये फॅट भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे मी म्हशीचं दूध घेतलं. तुमच्याकडे जर गाईचं असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. साबुदाणा बर्फी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला साबुदाणा ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. इथे तूप न टाकता ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे साबुदाणा. तुम्ही जर साबुदाणा घेतला असेल आणि त्यावर थोडीशी डस्ट वगैरे असेल तर ते ओल्या कपड्याने पुसून घेऊ शकतात. इथे आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज नाही. मी जो साबुदाणा घेतला तो स्वच्छ आहे, त्यामध्ये काही पावडर नाही, त्यामुळे मी डायरेक्ट यूज करत आहे. आता आपल्याला छान 2 ते 3 मिनिटं हा साबुदाणा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आपण साबुदाण्याचा कलर चेंज नाही होऊ देणार. आता तुम्ही बघू शकता इथे आपला साबुदाणा छान फुगलेला आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपण हा साबुदाणा थंड करून घेणार आहोत. मी पुढे तुम्हाला दाखवते भाजला की नाही ते कसं ओळखायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला साबुदाणा छान थंड झाला. हे बघा, आता हातात घेऊ शकतो एवढा थंड झाला साबुदाणा आपला. इथे आपला साबुदाणा परफेक्ट भाजला की नाही ते कसं ओळखायचं मी तुम्हाला सांगते पुढे. किचन प्लॅटफॉर्मवर असे साबुदाण्याचे दाणे ठेवायचे आणि वाटीने त्यावर एक असा फटका मारायचा. हे बघा, इथे आपला साबुदाणा क्रश होत आहे आता. याचा अर्थ असा आहे की आपला साबुदाणा परफेक्ट भाजलेला आहे. आता आपण भाजलेला साबुदाणा इथे मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. छान पावडर फॉर्ममध्ये बारीक वाटून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेला साबुदाणा ऍड करून घेऊया. आणि फाईन पावडर बनवून घेऊया. आता इथे मी साबुदाण्याचं बारीक पावडर करून घेतलेला आहे. हे बघा, आता आपण हे पावडर चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये असलेले मोठे कण निघून जातील.
हे बघा, इथे मी साबुदाण्याचं सर्व पावडर चाळून घेतलं चाळणीच्या सहाय्याने. चाळल्यानंतर हे बघा, यामध्ये असे साबुदाण्याचे मोठे मोठे कण राहिलेले आहे. तुम्ही हे साबुदाण्याचे कण फेकून न देता खीर बनवताना पण वापर करू शकता त्याचा. हे बघा, चाळून घेतल्याच्या नंतर आपलं साबुदाण्याचं पावडर किती छान तयार झालेलं आहे. आता आपलं हे साबुदाण्याचं पावडर रेडी आहे साबुदाण्याची बर्फी बनवण्यासाठी. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये आपण दूध ऍड करून घेऊया. इथे 1 कप दूध आहे. आता आपण हे दूध छान आटून घेणार आहोत अर्धा कप होईपर्यंत. आता आपलं दूध बॉईल होईपर्यंत आपण जे साबुदाण्याचं पावडर बनवून घेतलेलं आहे ते तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी इथे कढई ठेवली. आता यामध्ये तूप ऍड करून घेऊया. तूप पूर्णपणे मेल्ट झाले की यामध्ये साबुदाण्याचं पावडर ऍड करून घेणार आहोत आपण. आता इथे आपलं तूप मेल्ट झालेलं आहे. आता या स्टेजला साबुदाण्याचं पावडर ऍड करून घेऊया. आता आपण 2 मिनिटं छान परतून घेणार आहोत हे तुपामध्ये. अधूनमधून सतत हलवायचं म्हणजे आपलं साबुदाण्याचं पावडर जळणार नाही, व्यवस्थित भाजले जाईल. हे बघा, इथे आपल्या दुधावर छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान मलाई जमायला सुरुवात झाली. दूध आटवायचं हेच कारण आहे की आपण यामध्ये खवा वगैरे ऍड करणार नाही ना, त्यामुळे आपण दूध आटवून घेत आहोत. म्हणजे दुधाचं टेक्स्चर छान खव्यासारखं होतं आणि आपली साबुदाणा बर्फी खायला खूप टेस्टी लागते. आता इथे साबुदाण्याचं पावडर मी छान तुपामध्ये भाजून घेतलं. इथे 2 ते 3 मिनिटं लागलेले आहे. लो फ्लेमवर मी भाजून घेतलं पीठ. याचा कलर चेंज नाही होत पण याचं टेक्स्चर चेंज झालं. भाजल्यानंतर खूप फ्लफी झालं हे साबुदाण्याचं पीठ. याला पीठ म्हणता येईल किंवा पावडरही म्हटलं तरी चालेल. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. इथे मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. आता इथे आपलं दूध आटलं. तुम्ही बघू शकता दुधाला घट्टपणा कसा आला. आता या स्टेजला साखर ऍड करून घेऊया. साखर मिक्स केली की लगेच यामध्ये इलायची पावडर ऍड करायचं, म्हणजे दुधामध्ये छान फ्लेवर येईल इलायची पावडरचा. आता इथे साखर मेल्ट झाल्याच्या नंतर आपण साबुदाण्याचं पावडर ऍड करणार आहोत. आता इथे आपली साखर छान मेल्ट झाली. आता यामध्ये भाजून घेतलेलं साबुदाण्याचं पावडर ऍड करून घेऊया.
आता दुधामध्ये हे साबुदाण्याची पावडर छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, लगेच घट्टपणा यायला सुरुवात होते. इथे आपल्याला साबुदाण्याचं पीठ छान डो फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्या साबुदाणा बर्फी बनवण्यासाठी लागणारा बॅटर रेडी आहे. हे बघा, बॅटरमधून छान तूप सुटायला सुरुवात झाली. आता आपण बर्फी सेट करून घेऊया. आता इथे साबुदाणा बर्फी सेट करण्यासाठी मी एक मोठं ताट घेतलं, यामध्ये बटर पेपर लावून घेतलं, त्यावर ऑइलने ग्रीस केलं. आता तयार झालेलं बॅटर यामध्ये ऍड करून घेऊया. आता आपण हे बॅटर स्प्रेड करून घेणार आहोत. तुम्हाला बर्फीची थिकनेस किती पाहिजे त्यावर डिपेंड आहे. जाड बर्फी पाहिजे असेल तर तुम्ही कमी स्प्रेड करा. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी साबुदाणा बर्फीचं बॅटर छान स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता यावर तुम्हाला हवं असेल तुम्ही ड्राय फ्रुट्स पण लावू शकता, पण इथे मी चांदीचं वर्क लावून घेणार आहे. प्युअर चांदीचं वर्क घ्यायचं, शुद्ध चांदीचा वर्क यासाठी लावते मी की आपल्या साबुदाणा बर्फीचं लुक छान मार्केट स्टाईल येईल. हे बघा, अशा प्रकारे मी चांदीचं वर्क लावून घेतलेलं आहे. आता आपण हे बॅटर छान सेट करणार आहोत 1 ते 2 तास, त्यानंतरच आपण याचे पीस कट करून घेणार आहोत. हे बघा, इथे साबुदाणा बर्फीचं बॅटर छान सेट झालेलं आहे. याखाली असलेलं बटर पेपर मी काढून टाकला आणि एका पोळपाटावर काढून घेतलं, म्हणजे कडक सरफेस असल्यामुळे आपल्याला बर्फी कट करायला इझी जातं. आता तुम्हाला हवं असेल तुम्ही छोटे किंवा मोठे पीस कट करून घेऊ शकतात. स्टार्टिंगला आपल्याला साईडचे कोपरे काढून टाकायचे आहे. आता आपण छान चौकोनी आकाराचे बर्फीचे पीस कट करून घेणार आहोत.
हे बघा, इथे आपली उपवासाची साबुदाणा बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान बर्फी तयार झाली. मी तुम्हाला दुसरा पीस दाखवते. हे बघा किती छान बर्फी तयार झाली. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी श्रावण सोमवार स्पेशल उपवासाची साबुदाणा बर्फी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.